नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. Shahid Hasan acting academy आता लवकरच पुण्यात. लवकरच बॉलिवूड कास्टिंग डायरेक्टर शाहिद हसन यांची शाहिद हसन अॅक्टींग अकॅडमी पुण्यात सुरू होणार आहे. पुण्याचे टॅलेंट बॉलिवूडमध्ये घेण्यासाठी म्हणून येथे एक नवीन ॲक्टिंग अकॅडमी सुरू होत आहे. शाहिद हसन ॲक्टिंग अकॅडमी. बॉलिवूडच्या अनेक चित्रपटांसाठी त्यांनी कास्टिंग केलेले आहे. यात ग्रँड मस्ती, welcome back, total धमाल, रेडी, कबाली आदी आहेत. तर पुण्यातील कलाकारांसाठी ही एक सुवर्ण संधीच आहे आणि विशेष म्हणजे येत्या बावीस जून रोजी त्यांचे एक फ्री ॲक्टिंग वर्कशॉप आयोजित करण्यात आले आहे. प्रमोद महाजन क्रीडा संकुल, सेकंड फ्लोअर, सुभाष नगर, जे जे कॉलेजजवळ, शुक्रवार पेठ, पुणे येथे आयोजित करण्यात आले आहे. तर पुण्यातील सर्व कलाकारांना ही एक खूप चांगली सुवर्णसंधी आहे. ह्या ॲक्टिंग अकॅडमीचे श्री समाधान देसले यांनी पुणे आणि आसपासच्या सर्व कलाकारांना आवाहन केले आहे की त्यांनी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा. शाहिद हसन ॲक्टिंग अकॅडमीला Gaon Darpan twenty four news चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा. नमस्कार. पुण्यामध्ये प्रथमच आपण बघतोय इकडे शाहिद हसन ॲक्टिंग अकॅडमी ही आता लवकरच इकडे सुरू होणार आहे. बॉलिवूडचे प्रसिद्ध कास्टिंग डायरेक्टर जे आहेत शाहिद हसन यांच्या ह्या ॲक्टिंग अकॅडमीचं पुण्यामध्ये लवकरच एक सर्व पुण्याचं टॅलेंट घेण्यासाठी म्हणून इकडे एक नवीन ॲक्टिंग अकॅडमी सुरू होते.
आणि हे असं
यांनी अनेक चित्रपट त्यांनी कास्टिंगवर केलेले आहे आणि स्वतः ते उत्तम दिग्दर्शकही आहेत. तर पुण्यातील लोकांसाठी एक सुवर्ण संधी आहे आणि विशेष म्हणजे येत्या बावीस तारखेला यांचा एक फ्री ॲक्टिंग अकॅडमीसाठी एक फ्री ॲक्टिंग वर्कशॉप सुरू होणार आहे. तर पुण्यातील सर्व कलाकारांना एक खूप चांगली सुवर्ण संधी आहे. आपल्याबरोबर इकडे समाधान दिसले सर आहेत.
नमस्कार.
सर नमस्कार. आपण काय सांगू शकाल या ॲक्टिंग अकॅडमीबद्दल?
नमस्कार. सर, ॲक्च्युली आम्ही एक एक जेन्युइन प्रयत्न करतो आहे की पुण्यातलं काही टॅलेंट आहे ते नक्कीच मराठीसुद्धा, मराठीच्या पुढे बॉलिवूडमध्ये हिंदीसुद्धा जायला पाहिजे, अशी आमची एक प्रामाणिक इच्छा आहे. म्हणून आम्ही त्यासाठी एक एक सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली आहे. तर नक्कीच सर्वांनी लाभ घ्यावा अशी विनंती.
Thank you, thank you. आमच्यावर एक ज्येष्ठ रंगकर्मी प्रताप कोलते सर आहेत. हां, नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
सर, काय सांगाल या ॲक्टिंग अकॅडमी वर्कशॉपबद्दल?
शाहीद हसन अॅक्टींग अकॅडमी या बावीस तारखेला शाहीद हसन अॅक्टींग अकॅडमी यांचं फ्री वर्कशॉप ठेवलेलं आहे. सर्व पुणे पुण्या पुणेकरांना एक नम्र विनंती आहे, जे कलाकार आहेत, ज्यांना खरोखर कलेपासून काही नाविन्यपूर्व काही दाखवायचं असेल तर या अकॅडमीचा त्यांनी या सुवर्ण संधीचा जरूर लाभ घ्यावा. आणि या ठिकाणी ज्या अकॅडमीमध्ये तुम्ही जर एंट्री घेतलीत तर नक्कीच तुम्ही बॉलिवूडमध्ये सुरुवात,
एंट्री मिळेल तुम्हाला. येस, बॉलिवूडमध्ये एंट्रीचाच आपण म्हणू शकतो तुम्हाला.
बॉलिवूडमध्ये आपण एंट्री करू शकता.
राईट
आणि या असंख्य असे पिक्चर्स त्यामध्ये तुम्ही सुद्धा दिसू शकता.
Right, okay.